अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपण नेहमी म्हणत असतो की कोणावर कधी कुठली वेळ येईल सांगू शकत नाही. तुमच्या पण आयुष्यात जर आता वाईट वेळ चालू असेल, खूप दुःख चालू असेल, खूप संकट चालू असेल, काय करावं ते समजत नसेल, फायनान्शियल प्रॉब्लेम असेल, तर हे जे काही उपाय सांगते ना ते आवर्जून करा. सगळ्यात महत्त्वाचं एक लक्षात ठेवा, सुखामागे दुःख आणि दुःखामागे सुख चालूच असतं. आयुष्यात तुमच्यापासून माझ्यापर्यंत कोणीही जगात सुखी नाहीये. प्रत्येकाच्या हृदयाच्या कोपऱ्यात एक दुःखाची जागा असतेच आणि ती आपण विसरून आयुष्य जगायला सुरुवात करत असतो. नेहमी आपल्याला वाईट वेळ येते ना तेव्हा आपल्याला लोकांचा खरा चेहरा कळतो, कोण आपला आहे कोण परका आहे त्याने जाणीव होते. पण तुम्हाला सांगू का, परमात्म, अध्यात्म, आपण सगळे स्वामी भक्त आहोत. नेहमी म्हणजे असं सांगते की नेहमी आयुष्यात तुमचं दुःख, तुमचा त्रास अशा लोकांना सांगा जे तुमचं रडून ऐकतील आणि ना हसून सांगतील. अशा लोकांना कधीच सांगू नका. आपले महाराज त्यांच्याजवळ सगळं सांगा, रडा, तुमचं मन मोकळं करा. कधी कधी चिडवा, त्यांच्यावर चिडा, त्यांच्यावर रागा. आणि मला तरी वाटतं प्रत्येक स्वामी भक्त करतो की मीच का, मलाच का बरं इतक्या अडचणी, महाराज मी तुमची इतकी सेवा करते, मलाच का दुःख, माझ्याच मनातली इच्छा का नाही होत, आपण नेहमी म्हणत असतो. पण तुम्हाला माहिती का, हे चक्र आहे, हे कर्म आहे. कर्म इतकं गोल आहे ना, ते घुमून फिरून तुमच्याकडेच येणार आहे. आपण नेहमी जन्माला येतो तर मागच्या जन्माचं काही ना काही संचित घेऊन येत असतो. आणि नेहमी लक्षात ठेवा की तुमच्यामध्ये आणि महाराजांमधला जो अंतर आहे ते तुमचे कर्म आहे. कर्माच्या फेऱ्यापासून कोणीही चुकलेलं नाहीये. प्रत्येकाला योग्य वेळ आल्यावर आपापल्या कर्मानुसार फळ मिळतच असतं. आता तुम्ही म्हणाल की कर्म तर ठीक आहे, पण आता बघा मागच्या जन्मात आपण काय केलं आहे माहिती नाही, पण ह्या जन्मात तुम्ही खूप चांगले असाल, खूप चांगले कर्म करत असाल, पण फक्त सेवा करून काही होत नाही. तुमचे कर्मही चांगले असणं तेवढंच महत्त्वाचं असतं. तुमचे खूप चांगले दिवस चालू आहेत किंवा तुमची अडचण असेल, दुःखात असेल, तुम्ही त्रासात असेल, मग ते शारीरिक असो, मानसिक असो, आर्थिक असो, कुठलंही संकट असेल, सगळ्यात महत्त्वाचं मनाला प्रसन्न करून घेणारं म्हणजेच काय. आता कधी कधी असं होतं ना की देवाला दिवा पण लावू वाटत नाही, असं वाटतं की नको, मला काहीच करायचं नाही, नको तो दिवा नको, काही नको, काहीच नाही. आपल्याला असं वाटतं कधी कधी की देवच नाही का काय, एवढ्या अडचणी माझ्याच आयुष्यात का, किंवा नाही तो देवच नाही आहे, किंवा त्याने सगळं दुःख मलाच दिलं आहे. तुम्हाला एक सांगू का, तुमचं मन प्रसन्न करून घेण्यासाठी काहीही झालं, कितीही काही प्रॉब्लेम असेल तरीसुद्धा सकाळ संध्याकाळ देवासमोर दिवा लावत जा, पशु पक्ष्यांना धान्य खायला देत जा. थोडक्यात काय, तुमच्याकडनं जेवढं होईल यथाशक्ती दान करत जा. एखाद्या गरीबाला दान करणं, तुम्हाला माहिती आहे का, कधी कधी पितृदोषाचं सुद्धा कारण असतं. आज सेवे व्यतिरिक्त तुम्हाला काही कारणं सांगते. पितृदोषाचं तर इतके भयंकर कारण असतं ना की त्याच्यामुळे तुमचे कुठलेच कामं पूर्ण होत नाही. पितृदोष असेल तर सगळ्या कामासाठी अडचणी आहे, सगळं चक्र बदलून जातं, होत्याचं नव्हतं होऊन जातो. तुम्ही जेव्हा गोर गरिबाला खाऊ घालता ना, एखाद्या गरीबाला, मग तुम्ही कुठल्या धार्मिक स्थळी गेल्या, मंदिराच्या बाहेर गोर गरीब बसलेले असतात, तेव्हा त्यांना तुम्ही यथाशक्ती दान करा किंवा खाऊ घाला. खाऊ घालत असताना त्याला तुमच्या समोर बसवा किंवा काय असेल तो एखादं फळ वगैरे त्याला दान करा. याने तुमचा जो काही त्रास आहे, तुम्हाला काही दोष लागला आहे पितरांचा, तर तो खूप प्रमाणात कमी होतो. अमावस्याच्या दिवशी तर आवर्जून पितरांसाठी काही ना काही फुल ना फुलाची पाकळी तुम्ही दान करायला सुरुवात करा. त्याच्याबरोबर एक तर दुसरं की तुमच्या कुळदेवीची सेवा, कुळदेवाची सेवा मान सन्मान करताय का? 75% लोकांना सुद्धा अजून कुळदेवी पण माहिती नाही, इथून सुरुवात आहे. तर त्यांच्याकडनं त्यांच्या आयुष्यात काय चांगलं घडणार आहे? नाही काही शक्य तर नेहमी सांगत असते की दुर्गा सप्तशतीचे एक पाठ करा किंवा महिन्याला एक पारायण करा. दररोज नवार्णव मंत्र किंवा तुमच्या कुळस्वामिनीचा जो मंत्र आहे त्याचं पठण करा. ती कुळाचा उद्धार करणारी आहे, ती कुळाचं रक्षण करणारी आहे, त्याची सेवा तुम्ही करता का? नाही होत तुमच्याकडनं सेवा, म्हणून या सगळ्या अडचणी आलेल्या आहेत. त्याच्याबरोबर दोष, वास्तूमध्ये बरेच काही दोष असतात. त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा दोष काय काय ना, ईशान्येच्या कोपऱ्यात देवघर, म्हणजे देवघराच्या जागी टॉयलेट बाथरूम असतं. हा इतका मोठा वास्तुदोष असतो. भले तुमचं भाड्याचं घर असो किंवा स्वतःचं घर असो, ह्या चुका जर घडत असतील ना किंवा ह्या जर करत असेल ना, तुम्हाला सांगते ना, कितीही स्वामींची सेवा करा, नाही होणार. हे दोष तुम्हाला आधी घालवावे लागेल. त्याच्यासाठी तुम्हाला आधी आपल्या कुळदेवांची, आधी तर पितरांची सेवा, नंतर कुळदेव कुळदेवींची सेवा, त्यांचा मान सन्मान दरवर्षी मूळ पीठावर जाऊन आई भगवतीचा मान सन्मान तुम्ही करता का? तुम्हाला नाही शक्य होतं, तुमच्या घरातलं कोणी जातं का? सासू सासरे, तुमचा नवरा जातो का ते बघा. तिथे जाऊन देवीसमोर नतमस्तक होणं. तुम्हाला बघा काय होतं ना, 1000 रुपये घरात येतात महिन्याला, सॉरी दिवसाला, आणि त्याच्यातले तर 500 रुपये खटकन जातात. आले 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 कुठे गेले कुठे कळत नाही. काही काही घरात असते की 1-1 लाख रुपये येतात महिन्याला, तरी 2 लाखाचा खर्च असतो त्यांचा. काय काय करता त्याचं, कारण आवक येते ना, पण तेवढ्या दुपटीने ती जाते सुद्धा. तर त्याच्यासाठी ह्या काही आहे ना, दानधर्म असो, कुळदेवीची सेवा असो, कुळदेवाची सेवा असतो, हे खूप महत्त्वाचं असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं असतो की आपले जे काही कर्म आहे, माणूस आहोत, आपल्याकडनं चुका होतातच. कोणीच नाही असं इथे जगात की ज्याच्याकडनं चुका झालेल्या नाही. तुमच्याकडनं किती पण चुका, त्रास तुम्हाला झाला असेल, काही पण असो, गुरु तुम्हाला तारणार असतो. गुरूंची सेवा करणं महत्त्वाचं असतो. तुम्हाला कुठलाही गुरु असो, तुमची रास कुठली पण असो, तुमच्यावर जेव्हा गुरुबळ तुमचं बक्कळ असेल, प्रभावी असेल, तेव्हा तुमच्या आयुष्यात कधीही कुठलेच अडचण येणार नाही आणि आली तरी ते महाराज तारून नेतात.
अनुभव येत असेल की काहीतरी स्वप्नात काहीतरी अघटित घडणार होतं, मग ते स्वप्नात महाराज आपल्याला दिसतात किंवा काहीतरी दुःखाचा डोंगर कोसळला आहे त्यावेळेस तुम्ही नामस्मरण करत असाल अशी सुद्धा तुम्हाला स्वप्न पडतात. त्याच्यात काय की महाराज तुम्हाला प्रत्येक गोष्टीत तारणारे असतात. कितीही अडचणी आलो, तुमचं जे नित्यक्रम आहे ना, तुम्हाला एक सांगते, आयुष्यात जेव्हा संकट इतके भयानक येतात ना तेव्हा समजायचं की याचा अंत आलेला आहे. आपण म्हणतो ना की जास्त माज नको गुरु, तुझे पण दिवस भरत आलेले आहे. हे तसंच असतं की आपल्याला जेव्हा खूप दुःख असतं की नको असं वाटतं आयुष्य, तेव्हा अशा वेळेस म्हणायचं की हो आता हे संपणार आहे बरं का, आता हे सगळं संपणार आहे, माझं चांगलं होणार आहे. पण त्या वाईट दिवसामध्ये तुमचं कर्म, तुमचे आचरण, तुमचे विचार, तुमचे दानधर्म, तुमची सेवा कधीच थांबवू नका. आणि ही खरी वेळ असते तुमच्या परीक्षेची. तुम्हाला असं वाटतं जेव्हा तुम्ही दुसऱ्याचं दुःख ऐकताना खरं सांगा ते वाटतं की बापरे महाराज मी खूप सुखात आहे हो, मला तुम्ही हा त्रास दिलेला नाही. आपल्यापेक्षा जगात खूप दुःखी लोक आहेत. पण जो महाराजांची निष्ठावंत सेवेकरी असतो, जो नेहमी झुकून राहतो, आम्ही आहे स्वामी भक्त मिरू नये लोकात. काही काही लोकांना स्वामी भक्तीचा खूप अहंकार असतो. बघितलेलं आहे आम्ही, 20 वर्ष झाले, आम्ही 22 वर्ष झाले, महाराजांना काही फरक नाही पडत. महाराजांचं एक आहे, तू आत्ता जरी माझ्या सेवेत आलाय, तुझे आचार विचार, तुझी वागणूक, तुझी कर्म, त्याच्यानुसार तू मला आवडतो. तू किती वर्षाचा सेवेकरी आहे आणि तू काय सेवा करतो महत्वाचं नाहीये. तुमच्या एका सेवेमुळे तुम्ही जर कोणाला तरी महाराजांच्या सानिध्यात आणताय आणि त्याला सांगता की बाबा तू ना अडचणीत आहे ना, तू ही सेवा कर, बघ किती फरक पडेल. जेव्हा तुम्ही त्याला अडचणीत आणता तेव्हा तुमच्या आयुष्यात कुठलीच अडचण महाराज ठेवत नाही. फक्त महाराजांनी माझं चांगलं केलं मग ते मला महाराजां माझ्याचपर्यंत ठेवायचं आणि आपली सेवा कोणाला सांगू नये किंवा तुम्ही काय सेवा करताय बघा, तुम्ही जी सेवा करत त्याचा गावभर बोभाटा करायचा नाही. पण हो, मला माहिती ना का ह्या सेवेमुळे माझं चांगलं झालं तर 4 लोकांना नक्की सांगा, नाही तर मग लपून छपून सेवा करायची आणि महाराज माझं चांगलं करा असं नाही. अशा वेळेस नाही. एखाद्या गरीबाला, एखाद्या गरजूला, ज्याला खरंच महाराजांची गरज आहे त्याला सेवेचं मार्गदर्शन करा, त्याला सेवा सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक सांगायचं आहे, सेवा सांगताना तुम्ही किती सेवा करता की याचं त्याचं पाहून सेवा सांगता, याला महाराज बघता. तुम्ही 10% जरी सेवा करत असेल तर तुम्ही लोकांना सांगा, ज्यांना काहीच माहिती नाही सेवेबद्दल ते फक्त येऊन जर तुम्ही, कारण चुकीचं होतं, आपल्याला व्यवस्थित माहिती नसते सेवेची, त्याच्यामुळे आपण लोकांना अजून चुकीचं सांगतो आणि ते बिचारे भोळे भाबडे लोक आपल्यावर विश्वास ठेवून सेवा करतात आणि त्यांचं काही चुकलं तर अर्थात त्यांची सेवा चुकते आणि त्यांचं कुठेतरी जे आपल्याला आहे त्या बघा, शेवटी सेवा चुकली त्याचं चांगलं झालं, तो सेवा करणार तर त्याचं थोडंफार थोडंफार फळ तुम्हाला मिळतं. त्याचप्रमाणे आहे की त्याचं काहीतरी चुकलं तर त्याचे वाईट दोष म्हणतो ना आपण की त्याचे दोष तुम्हाला लागणार. म्हणून सेवा सांगताना तुम्ही किती सेवा करता, तुम्हाला त्या सेवेची किती माहिती आहे ते बघा, की ना की हिने काहीतरी सांगितलं, तिने काहीतरी सांगितलं, याचं पाहून त्याचं पाहून नका करू. तुमच्या आयुष्यात दोष आहे, माझ्या पण आयुष्यात दोष आहे. मी जर कोणाला तरी चुकीचं सांगितलं तर त्याचे दोष अजून लागेल आणि मला माझे दोष कमी नाही की मला अजून कोणाचे तरी लावून घ्यायचे आहे. म्हणून सेवा सांगताना समोरचा किती सेवा करतो आणि तो किती सेवेकरी आहे याची माहिती घ्या. प्रश्नोत्तर करताना पण जो खूप सेवा करतो, खूप सेवा करतो तोच लोकांची प्रश्नोत्तरं मिटवू शकतो. ज्याला काहीच माहिती नाही तो फक्त मार्गदर्शन करू शकतो. मार्गदर्शन करणं आणि सेवेची उत्तरं देणं किंवा सेवा देणं यात फरक आहे. याचा अनुभव घ्या. कोणाचंही वाईट करायला जाऊ नका, कारण त्याच्या मागे तुमचं पण वाईट होईल. करायचं असेल तर चांगलं करा. ही वाईट वेळ आहे, ह्या वाईट वेळात पण कुठल्याच गोष्टीच्या पाठीमागे लागू नका. महाराज आहे, कुळदेवी आहे, कुळदेवी आणि पितरांची सेवा करायला चुकवू नका. हे खूप महत्त्वाचं आहे. याने बघा खूप फरक पडेल तुम्हाला आणि खूप अडचणी नक्कीच कमी होतील. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.